मोठी बातमी, हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर जरांगे पाटलांना पहिला मोठा धक्का, आता पुढे काय होणार? मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येनं मराठा समाज मुंबईमध्ये एकवटला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलंय. जरांगे पाटील यांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या. मुख्य मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलंय. सरकारने हैदराबाद गॅझेटचा जी आर काढलाय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर आता ओबीसी समाजात नाराजी दिसून येते. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी मधून नको अशी ओबीसी समाजाची भूमिका आहे. तर मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. दरम्यान हैदराबाद गॅझेटचा जी आर निघाल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक झाला. मोठी बातमी समोर येते. मराठा समाजाबाबत सरकारनं जो निर्णय घेतला त्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे. येत्या दोन ते तीन दिवसात आम्ही कोर्टात सरकारच्या निर्णयाविरोधात याचिका दाखल करणार आहोत अशी माहिती ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. दरम्यान सरकारने घेतलेल्या निर्णयाविरोधात कोर्टात याचिका दाखल केल्यास हा मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी आणि मराठा समाजासाठी धक्का असणार आहे. कोर्टात याचिका दाखल झाल्यानंतर सरकार आपली बाजू कशा पद्धतीने मांडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमकं काय म्हणाले शेंडगे? मराठा समाजाबद्दल सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर ओबीसी समाज नाराज आहे. दोन ते तीन दिवसात आम्ही कोर्टात सरकारच्या निर्णयाविरोधात याचिका दाखल करणार आहोत. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा ओबीसी समाजाला आवश्यक असणारी भूमिका घ्यावी. आज त्यांनी बैठक बोलावली, पण या बैठकीला आम्हाला निमंत्रण दिलं नाही. त्यामुळे वेगवेगळी भूमिका मांडण्यापेक्षा सर्व ओबीसी नेत्यांनी, मग ते कुठल्याही पक्षात असो, एका व्यासपीठावर येऊन ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा उभा करावा असं समाजाच्या वतीनं त्यांना मी आवाहन करतो असं शेंडगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील सरकारला आव्हान देत आहेत, पण मुळात या मागण्या मान्य होण्यासारख्या नाहीयेत. सरकार दबावाला बळी पडतंय, ते पडू नये, अन्यथा ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावर मोठं आंदोलन करेल याची सरकारने दखल घ्यावी असा इशाराही यावेळी प्रकाश शेंडगे यांनी सरकारला दिला.